नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 24-1-2024 रोजी आलेले जे काही GR आहेत, शासन निर्णय आहेत, ते सर्वच्या सर्वच आपण पाहणारच आहोत की नेमकी कुठले कुठले शासन निर्णय हे आले आहेत, नेमकी शासन निर्णय हे काय आहेत ते सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सर्व विभागाचे शासन निर्णय आपण पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम जो काही GR आला आहे तो म्हणजे की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे हा आला आहे. त्यासाठी जे काही शीर्षक आहे ते पाहूयात. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठात सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात भारतीय कृषी अनुसंधान परिषद अर्थसहाय्याकरिता या योजनेकरिता राज्य हिस्सा 25%, 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीकरिता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की 24-1-2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय, म्हणजे आजच हा शासन निर्णय आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हे याबद्दलचे जे काही लेखाशीर्ष आहे ते पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचा GR. हाही GR आपण पाहू शकता की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेच हा जो काही GR आहे तो आला आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे ते आपण पाहूयात. वित्तीय मान्यता खरीप हंगाम सन 2023 करिता युरिया व DAP खताचा संरक्षित साठा म्हणजेच बफर स्टॉक करण्यासाठी आलेल्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 24-1-2024 म्हणजे हाही GR आजचाच आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही GR आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान MIDH अंतर्गत सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाचा अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या दुसऱ्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 24-1-2024 म्हणजे की हाही GR जो काही आहे तो आजच आला आहे आणि मी लगेच तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचा GR. यानंतरचा जो काही GR आला आहे मित्रांनो तो म्हणजे की सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभागातर्फे हा GR आला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की सहाय्यक आयुक्त तांत्रिक महाराष्ट्र तांत्रिक सेवा गट ब या पदावर सरळ सेवेने नियुक्तीबाबत श्री गणेश वसंत वंडकर. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सरळ सेवेने जे नियुक्तीबाबतचा हा शासन निर्णय आला आहे आणि या ठिकाणी तुम्ही GR दिनांक पाहू शकता की 24-1-2024 रोजीचाच हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यानंतरचा आलेला शासन निर्णय.
यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे पाचव्या क्रमांकाचा, तो म्हणजे की वित्त विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. यासाठीचे जे काही शीर्षक आहे तेही आपण पाहूयात. चंद्रपूर येथील वस्तू व सेवा कर भवन इमारतीच्या बांधकामाकरिता 29,99,80,000 एवढ्या खर्चाच्या अंदाजपत्रकीय प्रस्तावास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 24/1/2024, म्हणजे हाही GR जो काही आहे तो आजचाच GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचा शासन निर्णय. यानंतरचा जो काही शासन निर्णय म्हणजे GR आहे तो म्हणजे की सामान्य प्रशासन विभागातर्फे आला आहे. निधी वितरण आदेश सन 2023 ते 24 मराठवाडा प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधिनी नाथनगर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या संस्थेस महावितरण यांच्याकडून एक्सप्रेस फीडरची जोडणी लेखा शीर्ष 2070 0675 याखाली निधी वितरितसाठीचा हा आदेश आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता GR दिनांक 24/1/2024 रोजी म्हणजे की आजचाच हा शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर पाहूयात यानंतरचा शासन निर्णय. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की सामान्य प्रशासन विभागातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी लेखा शीर्षक पाहू शकता की माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस मुदतवाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 24/1/2024चा हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही GR आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही आठव्या क्रमांकाचा शासन निर्णय आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभागातर्फे हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यांच्या अधीनस्थ कार्यसनांचे विषयानुसार नामांकन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 24/1/2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो तो म्हणजे की उच्च तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आलेला हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की विद्यार्थ्यांमध्ये निवडणूक साक्षरता व्हावी याकरिता भारत निवडणूक आयोग आणि शिक्षण मंत्रालय भारत सरकार यांच्यामध्ये झालेल्या सामंजस्य कराराच्या अनुषंगाने सर्व अकृषी विद्यापीठे त्या संलग्नित महाविद्यालये यांच्या स्तरावरून करावयाची कारवाई याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024चा हा शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचा जो काही GR आहे तोही आपण पाहूयात.
यानंतरचाही जो काही शासन निर्णय आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सावित्री देवी फुले महिला छात्रालय मुंबई या वसतिगृहाकरिता शासकीय वसाहत वांद्रे येथील उपलब्ध होणाऱ्या इमारतीत भोजन कक्षासाठी खुर्च्या, टेबल खरेदी व इमारती कामे करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024चा म्हणजे की हाही जो काही GR आहे तोही आत्ताचा नवीन GR आहे. चला तर पाहूयात यानंतरचा आलेला GR. उच्च व तंत्र शिक्षण विभाग शासकीय मुलीचे वसतिगृह अंबड जिल्हा जालना येथे पार्किंग शेड, डोम व फर्निचरची कामे करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 24/1/2024चा म्हणजे की आत्ताचा हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यापुढील शासन निर्णय. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 12व्या क्रमांकाचा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे की उच्च व तंत्र शिक्षण विभागातर्फेच हा आला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता की महाराष्ट्र राज्य लोकसाहित्य समितीच्या खर्चासाठी सुधारित लेखाशीर्ष उपलब्ध करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 24/1/2024 म्हणजे की आजचा हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यानंतरचाही GR. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो तो म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग समूह, कंपन्या व संस्थांमध्ये दिनांक 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन राबविण्याबाबतचा हा शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक जो काही आहे तो म्हणजे की 24/1/2024चा हा शासन निर्णय आहे. चला तर पाहूयात यानंतरचा GR. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे की वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागातर्फे हा जो काही शासन निर्णय आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरी या संस्थेत प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी 44 आसनी 2 बसेस भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 24/1/2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा. चला तर पाहूयात यानंतरील शासन निर्णय. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फे हा जो काही नवीन शासन निर्णय आहे यानंतरचा तो आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथे नवीन 500 खाटांचे रुग्णालय, वसतिगृह व नवीन शवागार इत्यादी इमारतींच्या बांधकाम अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024चाच हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो पाहूयात यानंतरचा GR.
यानंतरचा जो काही 17व्या क्रमांकाचा शासन निर्णय आहे तो म्हणजे की नियोजन विभागातर्फे हा जो काही GR आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील उपसंचालक गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 24/1/2024 म्हणजे की आत्ताचा हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा GR आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 ते 24 या वर्षामध्ये राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत नेत्र विभागाचे श्रेणीवर्धनाकरिता मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शासकीय रुग्णालयामध्ये आधुनिक फेको उपचार पद्धती सुरू करण्यासाठी आवश्यक उपकरणे व साहित्य सामुग्री खरेदीकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, त्यासाठी जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की 22100164 सहाय्यक अनुदाने 31 वेतनेतर हे आहे. त्या आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक जो काही आहे या ठिकाणचा तो म्हणजे की 24/1/2024 म्हणजे की आज आणि आत्ताच हा शासन निर्णय आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोचवित आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे जे काही नवीन लेखा शीर्ष आहे तेही आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही 19व्या क्रमांकाचा जो काही नवीन GR आहे तो म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा आला आहे. तो म्हणजे की डॉक्टर अंजली पिंपळे वैद्यकीय अधिकारी गट अ यांचे गैरहजेरीबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 24/1/2024 रोजी म्हणजे की आजच हा GR आला आहे. चला तर पाहूयात यानंतरचा GR. यानंतरचा जो काही GR आहे तोही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फेच हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यक्रमांसाठी सामाजिक विशेष घटकाकरिता SCSP सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षामधील राज्य हिस्सेपोटी लेखाशीर्ष 2210G609 अंतर्गत काइंड ग्रँटसाठी रुपये 685.91 लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024 म्हणजे की आत्ताचा हा नवीन आलेला शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरील शासन निर्णय. यानंतरचा जो काही GR आहे 21व्या क्रमांकाचा तो म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की उपजिल्हा रुग्णालय गेवराई जिल्हा बीड येथील शौचालय व दरवाजे दुरुस्ती बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता 24/1/2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा. चला तर पाहूयात यानंतरचा शासन निर्णय.
यानंतरचा जो काही 22व्या क्रमांकाचा शासन निर्णय हा आला आहे तो म्हणजे की महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील मिनी ट्रेन पुनर्विकास कामकाजाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 24/1/2024 म्हणजे की आजचा हा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचा जो काही नवीन GR आला आहे तोही आपण पाहूयात. महसूल व वन विभाग यातर्फे आलेला हा जो काही नवीन शासन निर्णय आहे त्याबद्दलचे शीर्षक आपण पाहूयात. महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाची लक्ष्मीवाडी मळ्यातील मौजे सावळी विहीर बु व मौजे सावळी विहीर खु ता राहता आणि मौजे चांदे कसारे ता कोपरगाव जिल्हा अहमदनगर येथील एकूण 203.46 हे हेक्टर आर जमीन औद्योगिक क्षेत्र विकसित करण्याकरिता उद्योग विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांना हस्तांतरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 24/1/2024 म्हणजे की आत्ताचाच नवीन हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024 म्हणजे की आत्ताचाच नवीन शासन निर्णय आहे हा. चला तर मित्रांनो, पाहूयात यानंतरचा शासन निर्णय म्हणजे GR. यानंतरचा 24व्या क्रमांकाचा जो काही GR आहे तो म्हणजे की महसूल व वन विभागातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता संनियंत्रण व मूल्यांकन या योजनेकरिता 24068622 या लेखा शीर्षकाअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की 24/1/2024 रोजी म्हणजे की आजचाच हा शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व GR आहे, शासन निर्णय आहे, लेखा शीर्षक आहे त्याबद्दलचे ते सर्व समजलेच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर कुठल्या विषयाची तुम्हाला ही PDF ही हवी आहे ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे की त्याबद्दलचा जी काही PDF असणार आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.